नमस्कार, मी रोहन आदेवर आपणा सर्वांचे Lakshvedhak न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. आज आपण नागपूर यवतमाळ वर्धा बायपास रोडवर आहो. या ठिकाणी कचरा व जे शिल्लक अन्न आहे ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात टाकलेलं होतं. यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होत होता आणि या ठिकाणी येणाऱ्या जाणारे जे प्रवासी होते त्यांनासुद्धा नाहक त्रास सहन करावा लागत होता. त्यामुळे आज वर्धेतील काही सामाजिक संस्थांनी येथील कचरा व येथील साफसफाई करण्याचा विडा उचलला असून या ठिकाणी आपण पाहू शकता, 2 दिवसापूर्वीचं दृश्य तुम्हाला दाखवून देईल आणि आजचं दृश्य या ठिकाणी हा परिसर जो आहे अत्यंत स्वच्छ झालेला आहे. समोरही या ठिकाणी जे सामाजिक कार्यकर्ते आहेत ते परिसर स्वच्छ स्वच्छ करत आहे. या ठिकाणी आपल्याला काही रस्त्यावरून वळणदळण करणारे प्रवासी भेटले. आपण त्यांना विचारून घेऊ की नेमकं कोणता त्रास त्यांना या रस्त्यावरून सहन करावा लागत होता. काय सांगाल सर?
या ठिकाणी तुम्ही दोन्ही बाजूला पाहू शकता की खूप सारा कचरा पडलेला आहे. त्यासोबत सकाळी सकाळी किंवा संध्याकाळी कोणी कॅटरिंगवाले जे आहे ते जेवण आणून टाकतात. त्याच्यामुळे इथून विद्यार्थ्यांना किंवा प्रवाशांना जाताना खूप घाणेरड्या वासाचा सामना करावा लागतो आणि दोन्ही साईडना जो कचरा पसरलेला आहे तो हवेत उडत असतो. त्याच्यामुळे जे प्रदूषणात धुलीकरण झालं आहे त्याच्यामुळे पण विद्यार्थ्यांच्या आरोग्यांना धोका निर्माण झालेला आहे.
आज वर्धा येथे रेड क्रॉस दिनानिमित्त वर्धेतील काही सामाजिक संस्थांनी या ठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य होतं ते उठवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. तरी आपण आपल्यासोबत या ठिकाणी वर्धेतील असेच एक समाजसेवक डॉक्टर सचिन पावडे सर आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की नेमकं या ठिकाणी जे कचऱ्याचं साम्राज्य होतं, काय सांगाल सर?
सर्वप्रथम आपल्या सर्वांना रेड क्रॉस डेच्या शुभेच्छा. नॅशनल रेड क्रॉस डे याचा आज 160वा वर्धापन दिन आहे. हेनरी ह्युटॉन यांनी या रेड क्रॉसची स्थापना केली होती आणि रेड क्रॉसचं महत्त्वाचं जे उद्दिष्ट होतं ते म्हणजे आपल्या ज्या लढाया व्हायच्या दोन देशांमध्ये तेव्हा त्या सैनिकांना मदत करायची, त्यांचे जीव वाचवायचे, त्यांना मेडिकल हेल्प द्यायची. तसंच आता आपण रेड क्रॉसच्या ब्रँचेस पूर्ण भारतभर म्हणा, जिल्ह्याच्या ठिकाणीसुद्धा तयार झाल्या आहेत. वर्धा जिल्ह्याची जी रेड क्रॉसची ब्रँच आहे त्यांच्या माध्यमातून आपण नागरिकांचं आरोग्य कसं चांगलं राहील याच्यासाठी काही उपाययोजना किंवा काही आपण असे संकल्प करत असतो. तर आज या रेड क्रॉस डेचं औचित्य साधून आपल्या सर्वांना माहीत आहे की यवतमाळ रोड किंवा आपला वर्ध्याचा नागपूरचा जो एक्झिट बायपास आहे त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात कुजलेलं अन्न, वापरलेले काही इंडस्ट्रीयल वेस्ट आणि आता गावामध्ये मृत झालेले जनावरसुद्धा आणून टाकणं सुरू आहे. काही वर्षाआधीसुद्धा आपण या ठिकाणी असं सफाई अभियान राबवलं होतं आणि वर्धील नागरिकांचा चांगला प्रतिसाद त्याला मिळाला होता. मला आठवतो त्यानंतर 1-2 वर्ष या ठिकाणी लोकांनी कचरा टाकणं टाळलं, परंतु आता पुन्हा या ठिकाणी कचरा टाकण्यात येतो आहे. बराचसा कॅटरिंगचं वेस्ट असेल, घरचं वेस्ट असेल, आणि गावामध्ये मृत झालेले डुक्कर आहे, काही दिवसाआधी एक म्हैससुद्धा या ठिकाणी आणून टाकली आहे आणि यामुळे या परिसरात खूप मोठी दुर्गंधी पसरलेली आहे. यामुळे काय होणार आहे की वातावरण तर प्रदूषित होतच आहे, पण सोबतच हे आता पाऊस आला म्हणजे पुन्हा हे इथनं बाजूनी नाला वाहतो, हे सगळं त्या नाल्यामध्ये वाहून जाऊन आपल्या नद्यांना मिळणार आहे, पाणी दूषित होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी गायी चरत असतात आणि या गायी हा प्लास्टिकचा कचरा खातात, कुत्रे या ठिकाणी प्लास्टिकचा कचरा खातात, तर त्यांच्या जीवनावर सुद्धा याचा खूप मोठा दुष्परिणाम होणार आहे. तर या 8 मे जागतिक रेड क्रॉस डेच्या निमित्तानं मी सर्वांना आवाहन करू इच्छितो वर्धेकरांना की ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. या ठिकाणी कचरा आपण टाकला नाही तर आपलं गाव चांगलं राहील, आपल्या गावाची एंट्री चांगली दिसेल आणि सोबतच पर्यावरणाची सुद्धा हानी होणार नाही आणि आपल्या मुलांचं, आपल्या आजूबाजूला पसरणारी जी काही जीवित सृष्टी आहे त्याचं आरोग्यसुद्धा चांगलं राहील. तर या वर्षीचं जे टॅगलाईन आहे या रेड क्रॉस डेची की लिव्हिंग फॉर the humanity, म्हणजे आपण माणसासाठी जगूया, माणूस जिवंत ठेवण्यासाठी जगूया. तर मला वाटतं या ठिकाणी आपण संकल्प करू की आपण आपलं गाव स्वच्छ ठेवू, कुठे कचरा होणार नाही याची काळजी घेऊ आणि कचऱ्याची विल्हेवाट लावण्याची जी काही प्रक्रिया आपल्याला नगर परिषद वर्धा नगर प्रशासनाद्वारा देण्यात आलेली आहे त्या ठिकाणी आपण योग्य याची कचऱ्याची विल्हेवाट लावूया. धन्यवाद.